हम्म, हम्म.
अ,
हे बोलू नको.
आपण थोडक्यात मनोगत जाणून घेऊ. नाव काय आपलं?
शुभम सोनवणे,
नाव?
ताडपिंपळगाव.
आता ताडपिंपळगावमध्ये देवगाव सर्कलचे जे निवडणूक लागला, ताडपिंपळगाव पंचायत समिती गण आणि देवगाव पंचायत समिती गण यामध्ये आता प्रत्येक उमेदवार आपला अ, निवडून येण्याच्या तयारीत आहे. तर त्याबद्दल त्या माणसाने काय करायला पाहिजे आणि काय नाही करायला पाहिजे याबद्दल तुमचं काय मत आहे?
माझं तर मत नाही, पण सर्व गावकऱ्यांचं मत आहे की जे राहील साहेब जे काम आहे गावातले, जे सगळे पेंडिंग काम आहे ते पूर्ण कर करणे गरजेचं आहे. आणि इथं गोरगरिबांचे ज्या बी समस्या आहे त्यांनी स्वतः येऊन इथं त्यांना विचारून ते कामं केले पाहिजेत.
अच्छा, म्हणजे एकंदरीत फक्त त्यांनी जे सांगितलं सर्व ग्रामस्थांनी का बा गावातल्या ज्या समस्या आहे, घरकुलच्या समस्या आहे, त्या ह्या समस्या सोडायला पाहिजे. पण जिल्हा परिषद सर्कल हे एक मिनी मंत्रालय असतं आणि जिल्हा परिषद आता आम्ही आलो हे देवगाव ते ताडपिंपळगाव रस्त्याची एकदम दुरवस्था झालेली आहे. तीन ते चार वर्षापासून या रस्त्याचं काम चालू आहे असं सुद्धा ग्रामस्थाकडून आपल्याला माहिती झालं. आणि फक्त गावातच नाही तर ह्या अ, सर्कलचा विकास व्हायला पाहिजे असं सुद्धा ग्रामस्थांचं मत आहे. K,B न्यूजसाठी एल व्ही पवार. नमस्कार. नमस्कार. आज आपण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यातील जिल्हा परिषद सर्कल देवगाव अंतर्गत ताडपिंपळगाव या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी आपल्यासोबत बरेचसे ग्रामस्थ मंडळी आपल्या सोबत आहे आणि आता जिल्हा परिषदच्या जागा ह्या आरक्षण जागा हे सर्वसाधारण जागेसाठी सुटलेले आहेत आणि त्या अनुषंगाने आ- आप- त्या अनुषंगाने बरेचसे उमेदवार आता गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहे निवडणूक लढण्यासाठी. पण आपल्यासोबत ग्रामस्थ आहे, त्यांचे काय मत आहे ते आपण थोडक्यात जाणून घेऊ. हा, नमस्कार. नाव काय आपलं?
पियुष कांबळे माझं नाव आहे.
हा तो आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागल्या आहे, तो आपल्याला जो उमेदवार निवडून येईल त्यांनी काय केलं पाहिजे आणि काय नाही करायला पाहिजे याबद्दल तुमचं काय मत आहे?
आमचं वैयक्तिक एकच मत आहे की जो कोणी बी येऊ, त्यांनी जनतेचे गोरगरिबाचे कामं केले पाहिजे, जेणेकरून जे जे आपण निवडून देतो त्यांना, त्यांनी आपलं अं, त्यांचं काम केलं पाहिजे सर्कलमध्ये राहून.
हां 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 सर्कलमध्ये राहून काम केलं पाहिजे. हां, नमस्कार. नाव काय तुझं? काय करतो?
मी आता सध्या टेन्थ स्टँडर्डचा विद्यार्थी आहे.
बर. आता हे जिल्हा परिषद निवडणूक लागली, त्याबद्दल तुझं काय मत आहे? काय करायला पाहिजे ह्या लोकांनी, काय नाही करायला पाहिजे?
माझं फक्त एवढंच मत आहे की त्यांनी त्यांचं कर्तव्य पूर्ण करायला पाहिजे.
कर्तव्य म्हणजे काय करायला पाहिजे?
म्हणजे अं, गावकऱ्यांशी त्यांनी अं, स्वतः येऊन त्यांना विचारायला पाहिजे की काय कर काय हवं तुमच्या गावासाठी.
Okay okay. नमस्कार.
नमस्कार.
हाँ, नाव का आपलं?
अरे पठान.
गुड. अरे पठान साहब है आपने ताड़ पिंपल गाँव के. आप ये ड्रेस से ऐसा दिखता है तुम बागवान दिखते हैं थोड़ा तो.
धंधा ही करते.
आ, अच्छा, तो आप ये जो अ, चुनाव चालू हो गया है तो इसके बारे में क्या अ, ख्याल है आपका? तो क्या करने को होना ये आदमी ने?
बस ये हमारे इतना चाहना है कि भाई उन्होंने आने के बाद में गोर गरीबों की कामा करना, घरकुला देना और अच्छे अच्छे कामा करना, गरीबों की क्या समस्या है उसका हल करना.
हाँ, अच्छा. हाँ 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 हाँ. अजून?
कोणतं चॅनल आहे सर?